हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना, good morning good morning good morning. चला भावा बहिणींनो, चाललंय उरकायचं योगीच.
आवरते का
हम्म रा म्हणती मला,
रामनला आजच्या दिवस इतक्या लांब आली तर.
हा पण नाही ना जमणार राहायला, लेकर बाळ आहे ती तिकडं, राहायला काय राहिली असती पण नको, जाती बाया
अगं राहायचा दिवस
घरी घरी जाती. हो काय मेहंदीने लय डोकं खाजावतंय भावा बहिणीने. रात्री योगीनं गोळी आणली होती ती खाल्ली तेव्हा जरा बरं वाटलं. रात्री हळद
पडलेली गोळे गोळी आणली मेडिकल वाल्याला म्हणलं की अव गाडीवर म्हणलं बहीण पडली गोळी द्या, तर ते बिचारा म्हणतोय की गाडीला फास्ट होता. अहो म्हणलं कशाच थांबल्या थांबल्या म्हणलं पडली सुजलंय म्हणलं सगळं. त्यातलं फरक पडला ना पण त्या गोळीनं ग वस वस वसर तुला म्हणलं नाही का सुज वसर
हा रात्री वळतच नव्हतं, रात्री लय तकलीफ झाली. गाडी काय चालू नव्हती भावा बहिणीनं, एका जाग्या उभा राहिलेली नुसती गाडी मी बसली आणि गाडीची चावी फिरवली, पण ती रेस अटकली होती ना बॅगला, बॅग म्हणजे रेस मनानेच रेस होत होती आणि त्याची हा मनाने रेस होत होती.
ती लगेच लगे इलाज केला का नाही की लगेच फरक.
आणि मग काय झालं, मी ब्रेक धरला होता म्हणून तरी बरं झालं, ती मनानेच रेस पळत होती, मी रेस पण नाही वडली, मी निसते आहे ना गाडी गाडी बसली आणि गाडी चालू केली आणि मनानेच रेस, आणि त्याच्यात योगीची गाडी ही पुढं होती ना, त्याच्यामुळं ती प्रॉब्लेम झाला हा त्या गाडीमुळं, नाही तर पळाली असती पुढंच.
उलट थांबली त्या गाडीमुळे थांबली ती गाडी पडली मग त्याला अडकली, टेकान लागलं.
हा ना, हा उटी लागली तिला, उटी.
हा नाही तर काय झालं असतं बाई.
मग काय तर
सोपा खेळ नव्हता तो, लय अवघडाचा खेळ होता.
तसं तर काय काय टपूनच असतात आपली भावपूर्ण श्रद्धांजली द्यायला.
कर्म
आणि कर्म कर्म म्हणतात, तर असू दे आमचं कर्म वा काय म्हणतात, हा कर्म चांगलं होतं म्हणून देवाने वाचवलं.
कर्म चांगला आहे बरं वाचलो होय. तुम्ही वाईट म्हणत राहा, आम्ही चांगलं म्हणत.
हा कुणाच्या वाईट मानण्यानं कुणी वाईट होत नसतं, देवाच्या परीक्षेत पास झालं पाहिजे. काय म्हणायचं, देवाची जी परीक्षा असते त्याच्यात उत्तीर्ण झाला पाहिजे माणूस.
मग काय
माणसाच्या परीक्षेत नापास झाला तरी चालेल.
माणूस कधी पास करतो का?
हा ते देवाला पास करत नाही तर माणसाला कवा पास करायचं. माणूस ही माणसाचा सगळ्यात महाभयंकर खतरनाक शत्रू आहे, शत्रू.
शत्रू खतरो के खिलाडी
तर असू द्या, चला आज निघायची तयारी चालली माझी.
राहा राहा म्हणते तर काय राहायचं
हळद घालून सारं स्वेटर आणि पिवळा धमक आंगड टकोच सगळं पिवळं धमक केलेलं आहे मी. हो का रात्री हळद घातली होती ना कडवून, हळदीचा पण लय गुण असतो.
हळदीचा पण गुण असतो भाऊ बहिणींनो, बरोबर का नाही? तर चला म्हणलं आता योगिक पशी हाय तवर काढावा म्हणलं एखादा झणझणीत इडीव. चहा पाणी करायचंय अजून.
चहा पाणी कोण आता ह्याची भांडी घासून घेते.
हम्म चहा पाणी करती आणि निघती घराकड.
कोण दुखण्याला बोंबलं नाही, आळशी झाले.
कोण म्हण नाही की माझं दुखत नाही, जी येतय ती म्हणतय माझं ही दुखतय, माझं ती दुखतय. म्हणलं आता तुम्ही सांगा आम्हाला, आम्ही सांगतो तुम्हाला. काय करायचं भाऊ बहिणींना? हा प्रत्येक जण दुखण्यात आहे, प्रत्येक जण.
काल तर म्हाताऱ्या म्हणत होती उठा येत नाही, बसा येत नाही, हे ना
मग काय तर आता वयाच्या मानाने त्यांचं एक म्हणावं दुखतंय.
खरोटा घे गेलं. खरंच म्हातारपणात लयच अवघड आहे बाया माणसाचं
हा मग लय अवघड म्हणजे लय अवघड. आणि ही मस्त माणूस म्हणतं लेकर बाळ ही, पण कुणी कुणाचं नसतं. काय मला तर कोण नसतंय. वय झाल्यावर त्याचे खरे हे कळत.
महत्व.
काल लय येड्यावानी होत होत मला.
आज पण आहे बारा वाजेपर्यंत आमोशा.
असू दे आता.
त्यांनी आमोशाला हरवलं म्हणले आजचे काय रविवारचे आमोशा.
मग ती मी काय विचार करून चालते माहितीये का भाऊ बहिणींना, जी तकदीरात आहे ती घडल्याशिवाय राहणार नाही. काय बरोबर का नाही?
मग काय
जी तकदीरात आहे ती घडल्याशिवाय राहणार नाही. ह्या मेहंदीचा तर एक असं वाटतंय की ही लावून मी फसलीये मेहंदी डोक्याला. चमड ना चमड माझं उकरून फोडून काढून वाटायला लागलं या. साऱ्या डोक्याची खाज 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 उठली आहे नुसती. निशा मेहंदी निशा लावून ठेवलेली निशा. नटायचंय ना, नटायचंय म्हणजे पांढरी झाली.
डाय करायचं मग केस
काय ती डायन्स आहे कोणची
काळे.
शॅम्पू आणि मग तसलीच लावते, पण त्याने बी डोळ्याला आंधळ होतय, डोळ्याला बाधिकार.
हम्म मग लावायचंच नाही मग काय.
मग तसंच पांढरच होऊ देणार आहे आता.
हम्म
पण पांढरं झालं तरी व्हिडिओ बघणारे भाऊ बहीण म्हणतात मेहंदी लाव पांढरी झाली. कसं करायचं सांगा तुम्हीच. चला आता लांब जायचंय भाऊ बहिणींना अजून. कटाळा येतो यायचा जायचा गाडी चालवायचा.
पुरी वाट बघत असतेल्या, आज मम्मी यायची मम्मी यायची. तशी मी नाही राहत बरं का. आता येताना झिंगड्याची कपडे ही इकडंच आणली होती. आता इकडे योगीचं जाणं येणं होतं ना, आणि जवळ आहे, जरी बोलावला राजूला तरी जाईल घेऊन. होय
कसं
योगीचं होत म्हणजे जत्रा फित्राला गेली तर मग जाय जाय जाताना घेऊन.
जत्रा अजून जानेवारीमध्ये
तवर बा चिंगडं व्हायचं मोठं आणि आंगडं व्हायचं बारीक.
नाही,
हा
चार पाच महिने परत बसेल कपडे
कशी येतं बघितली ना, चांगली आहेत.
भारी.
तर म्हणलं चला जाताना आपलं योगीकडेच घेऊन जाऊ आपलं कवा. आता माझं कसं आहे, मी नाही जास्त करून जाणं येणं होत माझं. अगं कवा चिया व्हायचा उचमळायला लागलंय मला पोटात. चाय पाणी पितीये. येईन एखाद दिवस आता पुरीला सुट्ट्यालाच घेऊन.
पोरी बी घेऊन या, म्हणजे आपलं दुःख बी संग सुख बी संग.
हा मग काय तर लेकर असल्यावर निमा जीव इकडं निमा जीव तिकडं असतोय.
टाकलं टाळा दोन दोन घराला निघाले.
हा ना, तसंच करायचंय भाऊ बहिणीने. कुणाची गोरी चोरली ती गोरीला चोरली कोणाची ती लाव. अयो अरे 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 गुडघ्याला आणि ह्याला काल लय मार लागलाय बाया भाऊ बहिणीनं, काय सांगायचंय. सुजली तरी त्या गोळीनं जरा उलसक बरं वाटतंय. दुखल दोन दिवस परत राहील. एवढं दुःख सहन केलं ती काय नाही.
अगं ते गोळी जर तू खाल्ली नसती ना तुला उठाय सुद्धा का आलं नसतं आज.
हम्म एवढं दुःख सहन केलं ती काय नाही. ही काय आपल्या
दुःख नाही तुला आज उठायच नसतं आलं, गोळी नसते खाली तर.
अग ही ही काहीच नाही, नॉर्मल आहे.
हम्म
लय खतरनाक खतरनाक ह्याच्यातून सामन्यातून गेलेले.
हम्म हे सुचलं होतं तुझं
अगं ही बोट मोडली होती तर पंधरा दिवस मोडल्याला पाय घेऊन हिंडत होती पंधरा दिवस. आता कालचं माझं एक सर दाखवते तुम्हाला, हो का मानत माझी शिर चोकाप आहे भावा बहिणींना. कुठं आहे गं योग्यता?
ते बॅग मध्ये येतात.
बॅग मध्ये आहे. तर आता काल पट्टे ही केले ते दवाखान्यात, इथं ती ट्रीटमेंट दिलेली, त्याचा व्हिडिओ पण बनवलेला आहे मी, पण अजून टाकला नाही, पण टाकीन मी तुम्हाला कशी ट्रीटमेंट दिली ती बघा तुम्ही. आता मला फरक पडल्यावर मी तुम्हाला सांगनच की भावा बहिणींनो मला आता चांगला फरक पडलाय म्हणून. पण आता मी कसं आहे, गीती आता इथं ट्रीटमेंट बारामतीतच चालू केली ना, तर आता इथं बघती घेऊन काय होतंय ती. आता पुण्याचं कसं आहे भाऊ बहिणींनो, आपले पुण्याला म्हणजे ही नाही हो, तिथं नंबर लागतोय नाही लागत, एका दिवसात फक्त साठ सत्तर पेशंट घेत घेते तिथं बरं का. पण बघू आता ट्राय करून बघू इथं, देवाने भोलेनाथाने पडला फरक तर ठीक आहे. आता ती मानत शिर चोकाप असल्यामुळं काय आहे, रक्त पुरवठा ही होत नाही इकडं डोक्याकड, मग बाकीच्या हाताकड ह्याच्याकड, मग त्याच्यामुळं मला त्रास होतो. आणि मशीनवर बसल्यावर जास्त त्रास होतो. विषय असा आहे शिलाई मशीनचं, शिलाईवर मशीनवर बसलं ना मग जास्त त्रास होतो ना. तर चला म्हणलं ज निघायची जर तयारी झाली तर परत तुमच्या पूनम ताईला व्हिडिओ बनवायला टाइम नाही भेटायचा, म्हणलं व्हिडिओ बनवावा. आणि चहा पाणी पिते आता. थंड तर लय सगळीकडेच थंडीचं म्हणजे वातावरण लय टाईट आहे थंडीचं, भरपूर असं गार लागतं या. आ दिवसभर सुटे रागातनं काढायचा नाही. आता चहा पाणी पिती गरगरीत योगीपशी. तिला म्हणती चल माझ्या बरं, पण यायना ती आता. तेवढं चार आठ दिवस जात वर रमून करमून, बाकी काय नाही. चार आठ दिवस म्हणलं तेवढंच. आता तिच्या इथं पण आहे ना ही झालंय बरं का, आता ऊस ही ऊसाची तोड ही झाली, तसं भारी वाटतं बरं का तिच्या इथं पण. ही काय ऊस तुटलाय आता, मोकळं झालं सगळं शिवार, कसं मोकळं मोकळं झालंय शिवार सार. ठीक आहे, नाही तर दाराला चिटकून आहे तिच्या ऊस. खोनपाडीत हाय लय पण, हा
मग काय
लय खोनपाडीत राहते. असू दे, बरं आहे आपलं एकटं जीवन सदाशिव. माणसात असल्या बी लय भांडणं तडणं कुठं काय लय डोक्याला सनिताप असतोय. होय,
मग काय बरं आहे आपलं.
एकटं एकटंच लय भारी,
No tension.
कोणाची एक नाही आणि दोन नाही. काल लय गर्दी होती काष्टीत, बाजार होता ना, जनावरांचा बाजार भरतो तिथं लय मोठा. चला भाऊ बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.